नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. Pimpri Chinchwad महानगरपालिका रणसंग्राम दोन हजार सव्वीस आणि त्या अनुषंगानं खरी म्हणजे आता pimpri चिंचवडमध्ये एक फीवर आहे, वातावरण, राजकीय वातावरण तापलंय, प्रचाराच्या फैरी सगळीकडे सुरू आहेत. अर्थात या सगळ्या माध्यमातून प्रत्येक उमेदवार आपला जो काही प्रभाग आहे तो पिंजून काढतोय, दिवस रात्र पाहत नाहीये. खरं तर मग अशा वेळी निश्चितच आपल्या तब्येतीवर परिणाम होतोच. कुणाचा घसा बसतो, कुणाला त्रास होतो, कुणाला आणखी काही बाकीचा त्रास होतो. पण अर्थात यावेळी खरं तर नऊ वर्षांनी निवडणूक लागली आहे, त्यामुळे खूप काही बोलायचं असतं, खूप काही का सांगायचं असतं, आपली भूमिका मांडायची असते. थेरगाव प्रभाग क्रमांक चोवीस, मग तो दत्तनगर, गुजरनगर, आदित्य बिर्ला रुग्णालय आणि मोठा परिसर आहे. आणि या परिसरामध्ये आत्ता म्हणजे खरं तर ज्यांना एबी फॉर्म भाजप पक्षाकडून मिळाला पण तो काही त्या ठिकाणी त्यांना ते चिन्ह अधिकृत मिळू शकलं नाही, पण तरी देखील आपलं कपाट, अर्थात ते कपाट मानवतेचं कपाट आहे, माणुसकीचं कपाट आहे. आणि अर्थात आता पुन्हा एकदा जनता जनार्दन त्या कपाटात भरभरून मतं टाकेल अशा पद्धतीनं विश्वास त्यांना आहे. निश्चितच त्यांचं नाव आहे शालिनीताई kantilalGujar. आज त्याच आपल्या स्टुडिओत आलेल्या आहेत, संवाद साधणार आहेत. पण अर्थात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रचाराच्या दरम्यान खरं म्हणजे उमेदवाराला प्रत्येकाशी संवाद साधावा लागतो, विविध ठिकाणी जावं लागतं, मग थोडासा तब्येतीवर परिणाम होतोच. अर्थात त्यामुळे त्यांचा घसा बसला, त्यामुळे मी त्यांना थोडंसंच बोलायला लावणार आहे. पण अर्थात त्यांच्या बाजूनं पती kantilalGujar या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते निश्चितच या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत अर्थातच शालिनीताईंपासून. शालिनीताई नमस्कार, पीसीएमसी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. कांतीलालजी नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत. शालिनीताई, खरं म्हणजे जनतेला पहिल्यांदा सांगा की आपण कुठून उभ्या आहात, कुठल्या प्रभागातून, कुठल्या जागेवरून उभ्या आहात आणि नेमकी आपली एक छोटीशी भूमिका, जास्त काही बोलू नका, तुम्हाला आधीच एक तर घसा बसलेला आहे, पण तरी देखील आपली भूमिका फक्त मांडा.
मी प्रभाग क्रमांक चोवीस मधून शालिनी kantilalGujar कपाट या चिन्हावरती निवडणूक लढवते आणि या मला ज्यावेळेस जनता न्याय देईल त्या न्यायाला मी नक्कीच तसं न्याय दे देणारच.
अच्छा, म्हणजे जनतेने दिलेल्या न्यायाला तुम्ही न्याय देणार एवढं नक्की, अशी तुमची भूमिका आहे.
हो, नक्की.
अर्थात शालीनता तुमच्या नावातच आहे, त्यामुळे तो प्रश्नच नाही. तुम्ही नम्रता म्हणून त्या नम्रतेचा स्वीकारच तुम्ही केलेला आहात. अर्थात हा जो कपाट आहे, आता आत्ता कपाट सध्या रिकाम आहे, कारण की अजून त्यामध्ये पंधरा तारखेची मतं पडायची आहेत, त्यावेळी ते कपाट भरलेलं असेल अशी तुमची अपेक्षा आहे, म्हणून तर तुम्ही सगळ्या प्रभागामध्ये प्रचार करताय. अर्थात आपण आत्ताच सगळ्यांनी पाहिलं की त्यांचा आवाज बसलेला आहे, त्यामुळे त्यांना काही फारसं बोलता येणार नाही. आणखी चार पाच दिवस त्यांना प्रचारही करायचा आहे.
कांतीलालजी, मी आता तुमच्याशी संवाद साधणार आहे.
नमस्कार.
खरं तर शालिनी त्यांनी एका वाक्यात त्यांचं पूर्ण उत्तर दिलं, जनता आम्हाला न्याय देईल, आम्ही जनतेला न्याय देणार.
हो.
खरं म्हणजे जनता दरबारातच खरी ही निवडणुकीची लढाई आत्ता सुरू आहे.
हो.
बरं, तुमचं जे घराणं आहे, तुमचं जे कुटुंब आहे, ते अगदी म्हणजे तुमच्या वडिलांपासून, म्हणजे तुकाराम भाऊ गुजर यांच्यापासून अगदी प्रेरणा हा शब्द त्यांच्याशी कनेक्ट होतो कायम, आणि ती प्रेरणा घेऊनच आज तुम्ही दोघेही या ठिकाणी उपस्थित आहात.
हो.
काय सांगता येईल की आत्ता प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये शालिनीताई गुजर उभ्या आहेत, याचा अर्थच की तुमचे वडील त्याच रूपानं पुन्हा एकदा सुनबाईच्या रूपानं उभे आहेत असं आपण म्हणूयात. काय सांगता येईल या?
नमस्कार, मी कांतीलाल तुकाराम भाऊ गुजर. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली खरं तुकाराम भाऊंनी प्रेरणा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून थेरगावमध्ये शिक्षणाचं काम सुरू केलं आणि थेरगावमधली पहिली शिक्षण संस्था या रूपानं त्यांनी गोरगरीब मुलांच्या शिक्षणाचं दालन सुरुवात झाली.
एक पंचवीस तीस हजार विद्यार्थी शिकून गेले असतील.
शिकून गेले असतील.
बर
आज मी त्याला अडीच तीन हजार विद्यार्थी या सर्व तीन ठिकाणी शाखा आहेत त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
बर बर
आणि जसा परिसराचा विकास होत गेला, ग्रामीण भागातून शहरीकरणाकडं त्याची वाटचाल सुरू झाली आणि आर्थिक गरजा पूर्ण करण्याकरता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रेरणा नागरी सहकारी पतसंस्थेची तुकाराम भाऊंनी स्थापना केली आणि त्या पतसंस्थेच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना आर्थिक पाठबळ देण्याचं काम केलं.
अच्छा, मग तुम्ही त्या कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन?
त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेस आर बी आयने नवीन बँकेच्या लायसन देण्याची सुरुवात झाली त्यावेळेस प्रेरणा कॉपरेटिव्ह बँकेची भाऊंनी स्थापना केली सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन.
अच्छा, बरोबर बरोबर बर बर
आज त्या बँकेच्या पंधरा शाखा आहेत आणि आठशे साडेआठशे कोटी रुपयाचा व्यवसाय.
हे प्रेरणा काय नाव आहे? प्रेरणा नाव काय?
प्रेरणा हे नाव आहे आमच्या कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीचं नाव नाही.
हा,
त्यावेळेस भाऊंना असं वाटलं की समाजाकरता काम करायचंय आणि समाजाला एक प्रेरक काम आपल्या हातून होणं गरजेचं आहे.
हो, अच्छा, म्हणून त्यांनी
त्यामुळं काय आमच्या कुटुंबातल्या मुलीचं किंवा आमच्या बहिणीचं असं कोणतंही नाव नाही. एक समाजाप्रती काम करण्याची प्रेरणा त्या दृष्टिकोनातून सर्व संस्था ज्या सहकार, शिक्षण, सामाजिक या सर्व संस्थेमध्ये अनेक संस्थेच्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहे आणि प्रेरणा हे नाव त्याच माध्यमातून भाऊंनी दिलेलं आहे.
बर. नंतर तुकाराम भाऊ राजकारणाकडे पण वळाले, अगदी सत्त्याण्णवला ते उभे राहिले होते.
खरं आमचं कुटुंब राजकीय नाहीच आहे किंवा राजकारणात काम करायचंय म्हणून कोणती संस्था स्थापन झालेली नाही.
हम्म हम्म
कारण की एक्क्याऐंशी साली ज्यावेळी शिक्षण संस्था स्थापन झाली त्यावेळेस आपली ग्रामपंचायत होती आणि शहाऐंशीला पहिली निवडणूक pimpri चिंचवड महानगरपालिकेची झाली.
हम्म बरोबर, महापालिकेची लागली.
सत्त्याण्णव साली भाऊंनी निवडणुकीला सामोरं गेले आणि त्यावेळेसही ते अपक्ष म्हणूनच सामोरे गेले, कारण की आमच्याही कुटुंबाला कोणता राजकीय वारसा नाही.
हम्म बर
त्यामुळं साहजिक आहे त्या काळी कोणत्याही पक्षाचं तिकीट मिळणं हे सर्व त्या त्यावेळीच्या सर्व अडीअडचणी, शिक्षण आणि सहकारात जरी कार्यरत असले तरी सत्त्याण्णवला त्यावेळेस भाऊंनी सामोरे गेले आणि अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार सात साली पण त्यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेस थोडी अडचण झाली. आणि दोन हजार नऊ
या काय म्हणजे आत्ताचे खासदार आहेत त्यांच्या विरोधात
त्यांच्या हा त्यांच्याच विरोधामध्ये आम्ही सत्त्याण्णवला भाऊंनी निवडणूक लढवली, दोन हजार सातलाही लढवली. दोन हजार सातला खूप थोड्या फरकाने आमचा त्यावेळेस अपयश आलं. आणि दोन हजार नऊ साली पोटनिवडणुकीला लगेच आम्ही सामोरं गेलो सात आणि नऊ नंतर.
बर बर बर
त्यामुळे भाऊंनी तीन निवडणुका खासदारांच्या विरुद्ध लढवल्या आणि नागरिकांनी त्यावेळेस आम्हाला चांगली साथ दिली. थोड्या अधिक मताने पराभव झाला तरी त्याचा परिणाम आम्ही कोणत्याही संस्थेच्या कामकाजावर होऊन दिला नाही.
म्हणजे शिक्षण सहकारातलं काम तुमचं चालूच राहिलं
सत्त्याण्णव साली जरी भाऊंचा पराभव झाला तरी अठ्ठ्याण्णव साली प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना झाली.
म्हणजे बरोबर बरोबर.
म्हणजे आमचं कुटुंब राजकारणात जरी जनतेच्या पुढं समोर गेलं आणि शैक्षणिक सहकार संस्थेमध्ये जरी कार्यरत राहिलं तर पराभवाला खचलं नाही.
हम्म हम्म
पराभवाला न खचता सर्व संस्था अधिक प्रकारे चांगल्या कशा चालवता येतील, सर्वसामान्य नागरिकांना त्याला कसा न्याय मिळेल आणि सर्व स्तरातील लोकांना ह्या संस्था कशा कामी पडतील त्याकरता हे कुटुंब कार्यरत राहिलं, जरी अपयश आलं तरी.
हम्म
नाहीतर जनरल असं होतं की अपयश आले की माणूस संस्थेकडे लक्ष देत नाही किंवा संस्था करीत असतात तर अपयश आलं तर त्या बाजूने जात नाही. आणि एक निवडणूक, दोन निवडणूक, तीन निवडणुका जरी झाल्या तरी आम्ही जनतेपुढे जाण्याचं आणि आमचं सामाजिक काम करण्याचं त्यात आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आणि ह्या सर्व संस्था फक्त कागदावरती किंवा अशा संस्था नाही आहेत, पूर्ण संस्था ह्या शिक्षण संस्था जरी असली तरी त्याची गुणवत्ता टिकवण्याचं काम केलेलं आहे. गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणाचं काम करतोय. पतसंस्थेच्या बँकेच्या माध्यमातून सुद्धा ह्या संस्था अधिक चांगलं काम करतात.
हम्म
मला सांगायचं जर झालं तर अनेक बँका स्थापन झाल्या शहाण्णव सत्त्याण्णव साली, बारा तेरा बँका pimpri चिंचवड शहरामध्ये कार्यरत आहेत. म्हणजे सांगायचं जर बाब झाली तर आज मी त्याला ज्या संस्था नव्याण्णव स्थापन झाल्या त्या त्या सगळ्याच बँकेच्या मध्ये प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँक ही आज अग्रस्थानी आहे. इतक्या कमी कालावधीमध्ये सव्वीस सत्तावीस वर्षामध्ये बँकेचा व्यवसाय हा साडेआठशे नऊशे कोटी रुपयाचा आहे.
बर
शेवटी लोकांनी विश्वास दिला, राजकारणामध्ये नागरिकांनी आम्हाला मतदान केलं, थोडं अधिक प्रमाणामध्ये आम्हाला अपयश आलं, आम्ही थोडं कुठंतरी कमी पडलो असेल हे नाकारत नाही, पण संस्थेच्या माध्यमातून जे काम केलं, संस्थेच्या माध्यमातून ज्या नागरिकांच्या करता काम केलं आणि चांगलं काम केलं, त्याचं प्रतीक म्हणून या सर्व संस्था समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम, फक्त थेरगाव असं नाही, pimpri चिंचवड pune जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या सर्व संस्था करतात. आणि संस्थेमध्ये कोणतं आम्ही राजकारण आणलं नाही.
बर नाही बर. आता कंतिलालजी मला असं विचारायचं, त्यानंतर मग बारा आणि सतराला अर्थात त्यांच्या सुनबाई म्हणजे तुमच्या पत्नी शालिनीताई त्या ठिकाणी उभ्या राहिल्या महानगरपालिकेमध्ये आणि आता तिसऱ्यांदा ते पुन्हा एकदा नशीब आजमावलं.
बराबर आहे. दोन हजार बारा साली आम्ही अपक्ष म्हणूनच उभं राहिलो होतो.
हम्म
त्यावेळेस आम्हाला विचाराची लढाई आहे आमची.
हम्म
आणि मला बऱ्याच वेळा असं वाटतं की तुकाराम भाऊंचं सामाजिक बँकिंग, आमचं कुटुंब त्या क्षेत्रात काम करते आणि ह्या कुटुंबातल्या सदस्यांना राजकारणामध्ये कसं थांबवता येईल ह्याकरता जास्तीचं राजकारण आमच्या प्रभागामध्ये, आमच्या गावामध्ये होतं.
हं. हं. बरं.
आणि गावकी भावकीच्या राजकारणाचा बळी आम्ही कायमस्वरूपी होत राहिलो. दोन हजार बारा साली हा पक्ष राहिलो, दोन हजार सतरा साली आम्ही खासदारांच्या पॅनलमध्ये गेलो, त्याही ठिकाणी अडचण आली आणि आता नव्यानं आम्ही सामोरं जातोय. आणि त्या निवडणुकीला सामोरं जाताना देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आता सिद्धेश्वर दादा असतील, करिश्मा बारणे असतील, सुनील गणेश दत्तोबा गुजर असतील, हे सर्व आणि शालिनी असतील, हे चारही उमेदवार ऑलरेडी दोन महिने, चार महिने, सहा महिने त्यांच्या त्यांच्या स्तरावरती पूर्ण प्रभागात काम करतात. पण सांघिकरित्या ह्या दोन चार महिन्यामध्ये जनतेपर्यंत गेलेत आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणूनच गेलेत.
हं.
मला तर ह्याही गोष्टीवरती बोललं पाहिजे. आज माणसाला जर तिकीट मिळालं नाही तर पक्ष बदलतो,
हं.
तिकीट नाही मिळालं तर माणूस म्हणतो दुसऱ्या पक्षात गेलं पाहिजे.
हं.
हे चारही उमेदवारांनी ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच आपल्याला सामोरं जायचंय. जरी आम्हाला तीन उमेदवारांना जरी एबी फॉर्म मिळाले नाही तरी पण आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबरोबरच हा पॅनल बनवला.
हं.
भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी त्याला पुरस्कृत केलं आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणूनच आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय.
बरोबर.
म्हणजे जर अपक्ष जर असतो तर आम्ही म्हटलो म्हणजे त्या बाजूने विचार होतो की बाबा तुम्ही ह्यांना पुरस्कृत करा, त्यांना पुरस्कृत करा. आता विरोधी उमेदवारांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर त्यांची युती झाली नाही, पण मा ज्यावेळेस माघारीचा दिवस आहे त्याच्यानंतर पण युती झाली, म्हणजे माघारीच्या दिवशी.
हं.
म्हणजे निवडून यायचं असेल तर प्रत्येक निवडणुकीचं मीच कसा निवडून येईल किंवा आमचेच लोक कसे निवडून येतील त्याकरता ह्या युतीची आघाडीची इतक्या प्रकारची चेष्टा सर्वात मोठ्या प्रमाणात जर कुठं झाली असेल तर थेरगावच्या चोवीस मध्ये झाली.
अच्छा. हं. हं. नक्कीच, त्यामुळेच तर सगळ्यांचं लक्ष त्या प्रभाग क्रमांक चोवीस मधल्या या पॅनलवर, या लढतींवर आहे.
हा
बरं, आता आपण थोडंसं प्रभागाकडे जाऊ. आता तुम्ही प्रभागाचा विषय निघालाच पडून, या प्रभागामध्ये एक्झॅक्टली काय अडचणी आहेत, ज्या अडचणी किंवा ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आता पहिल्यांदा आपल्याला त्या निराकरण करण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलावी लागतात.
थेरगाव प्रभागाचा जर विचार केला, पूर्ण थेरगाव गावाचा, ठीक आहे, थेरगावमध्ये pimpri चिंचवड प्राधिकरणाचं आरक्षण पूर्वीपासून होतं, त्यामुळं त्या त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी जर तो विचार झाला असता तर चांगले डीपी प्लॅन झाले असते तर चांगले रस्ते मोठे झाले असते. थेरगाव मोठी, थेरगावमध्ये सर्वात मोठी जर कोणत्या अडचण असेल, ठराविक दोन चार रस्ते जर सोडले तर सगळे रस्ते वीस वीस फुटाचे, आणि त्या वीस वीस फुटाच्या रस्त्यामध्ये त्यावेळेस जर जे समाजकारण होतं किंवा ज्या भागातल्या गोरगरीब लोकांनी घरं घेतली होती त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस पत्र्याची साधी घरं बांधली.
बर.
आता ती घरं जसं त्यांचा कौटुंबिक विस्तार झाला, मुलं झाली आणि ती मोठी झाली, त्या त्या सर्व नागरिकांनी आता पत्र्याची घरं काढून त्याच्यावरती बिल्डिंगी बांधल्या. त्यामुळं वसाहत वाढली, गाड्यांची संख्या वाढली. तुम्ही थेरगावमध्ये कोणत्याही रोडला गेले तर फोर व्हीलर गाडी जाणं अवघड आहे आणि गेलेली गाडी परत येणं अवघड आहे. प्रत्येक ठिकाणची पार्किंगची व्यवस्था तर खूप मोठी, त्याला नागरिकांची चूक आहे असं मी म्हणणार नाही. त्यावेळेस जर चांगले मोठे रस्ते झाले असते तर वाहतुकीचा प्रश्न, मोठे रस्त्यांची जी तुम्ही आता अनेक ठिकाणी सांगताय किंवा मोठ्या रस्त्यांना पार्किंगची अडचण आहे, ट्रॉफिक जास्त होती, डांगे चौकात ट्रॉफिक जास्त आहे, ती तर तुम्ही सर्व जे बाहेरचे नागरिक आहेत किंवा त्या भागातून येतात जातात त्यांना ही समस्या जाणवती. पण तुम्ही प्रभागात जर फिरले तर त्याच्याही पेक्षा जास्त परिस्थिती खराब आहे. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी आता आमची शिक्षण संस्था आतमध्ये, ज्यावेळेस ती मुलं बाहेर पडतात किंवा ज्या भागामध्ये हॉस्पिटल आहेत आतमधली छोटे छोटे हॉस्पिटल, त्या ठिकाणी जर पेशंटला आणायचं म्हणलं किंवा आकस्मिक कोणत्या घटना घडली तर जो माणूस पाच मिनिटात जाऊ शकतो तो माणूस तिथं वीस मिनिटं पंचवीस मिनिटं लागतात.
बरोबर. बरोबर. बर.
म्हणजे ट्रॉफिकची, पार्किंगची खूप मोठी अडचण आहे, त्या बाजूने विचार झाला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की डांगे चौकातली तुमचे जे व्यापारी आहेत त्यांना एक कायमस्वरूपी कुठंतरी जागा उपलब्ध झाली पाहिजे. शेवटी सर्वजण पोट भरायला आलेली.
बरोबर आहे.
थेरगाव परिसराचा जो विकास झालेला आहे तो तीस टक्के आत्ता फ्लॅट संस्कृतीचा आहे आणि सत्तर ऐंशी टक्के हा बैठ्या घराचा आणि त्या काळी जे अन्य जिल्ह्यातली जी लोक आहेत जी दोन पैसे कमवण्याकरता नोकरी धंद्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेली, त्यामुळे साहजिक आहे हातावरच्या पोटावरच्या लोकांचं ती अडचण आहे. मग त्या बाजूनी पण त्यांच्या पण पोट पाण्याचा आपण असं म्हणू शकत नाही की बाबा रस्ता मोकळा झाला पाहिजे मग त्या लोकांनी कुठं जायचं, कारण की त्यांची पण सोय कुठंतरी केली पाहिजे.
बरोबर आहे. प्रश्नच नाही. बरोबर बरोबर.
ज्या लोकांनी गोरगरीब लोकांनी घरं बांधल्यात त्यांच्या तर अडचण आहे की बाबा मी तर त्यांना पण आव्हान करेल की जरी आपण छोट्या घरांची मोठी घरं केली असती तरी काही गावांना आपण पार्किंगची व्यवस्था आपण स्वतः केली पाहिजे. ज्या ठिकाणी व्यवस्था होऊ शकत नाही त्या ठिकाणी महापालिकेचा कुठं भूखंड असेल तर त्या ठिकाणी एकत्रितरित्या एक मजली, दोन मजली, चार मजलीची जर आपण पार्किंग व्यवस्था नगरपालिकेच्या माध्यमातून करू शकलो तर ज्या छोट्या छोट्या रस्त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी त्या जाऊ शकतात आणि रस्ते मोकळे होतील.
सामूहिक पार्किंग आपण केले. हा. बरोबर. पार्क होऊ शकतील. बरोबर.
आताची परिस्थिती, रस्ते मोकळे झाले पाहिजे, आरोग्य व्यवस्था चांगली राहिली पाहिजे, स्वच्छता चांगली राहिली पाहिजे. आमच्या प्रभागामध्ये ठोस असं काम करण्यासारखी जागाच उपलब्ध नाही. म्हणजे आज आपण चार नगरसेवक निवडून जाणार आहेत, चार नगरसेवक निवडून गेल्यानंतर जे काही छोटे मोठे आरक्षणाचे प्लॉट नगरपालिकेच्या ताब्यात घेण्याचे राहिलेले आहेत ते पाठपुरावा करून ताब्यात घेण्याची गरज आहे, ते विकसित करण्याची गरज आहे.
हम्म हम्म.
ज्या जनतेच्या अडीअडचणी आहेत त्याच्याकरता की आता आपण म्हटलं की बाबा एक गोष्ट, आता हॉस्पिटल झाल्यात, गार्डन झाल्यात, जसं मी म्हणलं की बाबा पार्किंगची व्यवस्था चांगली व्हावी किंवा एखादं सांस्कृतिक कार्यक्रमाकरता आता ती पण एक अडचण आहे.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर
सर्वजण फ्लॅट संस्कृतीत राहतात, मोठमोठे कार्यालय होते, ते कार्यालय आता बँकेट हॉलमध्ये परिवर्तित झाल्यात.
बरोबर बरोबर.
छोट्या मोठ्या लोकांना एक शंभर दोनशे तीनशे लोकांचा जर कोणता कार्यक्रम घ्यायचा म्हणला, आज आपण फ्लॅटमध्ये गेलो, चार पाहुणे जास्त आले तर त्यांना सुद्धा बैठक व्यवस्था होत नाही.
खरं आहे.
दहा लोकांना एकत्र कार्यक्रम करायचे म्हणलं तरी अडचण आहे. त्यामुळं ती पण व्यवस्था व्हावी की जेणेकरून सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या किंवा छोटे मोठे कार्यक्रम असू द्या, अशा माध्यम माध्यमातून सुद्धा नगरपालिकेचं शंभर दोनशे तीनशे व्यक्तींच्या करता कोणता कार्यक्रम घेता येईल, जेणेकरून ही सर्व साधी साधी लोक आहेत, त्यांना प्रत्येक वेळेस चांगलं बँकेट हॉल, चांगलं हॉटेल, चांगलं हे तेवढी आर्थिक घडी त्यांची बसणार नाही. तो पण विचार व्हावा, चांगलं आरोग्य राहावं, चांगला पाणी पुरवठा व्हावा. चांगला पाणी पुरवठा एवढा करता व्हावा की नागरीकरण ज्या प्रमाणात वाढलं त्या प्रमाणामध्ये लागणारं पाणी त्याचं नियोजन सुद्धा कमी पडतंय. आता त्या बाजूने विचार केला तर pimpri चिंचवडचा तो प्रश्न आहे, पण प्राधान्याने अजून काय आपण पाण्याची टाकीची संख्या वाढवू शकतो का? गटाराचे आणि पाण्याचे जे प्रश्न आहेत, तर जसं मी म्हणलं की नागरीकरण वाढले तर नागरीकरण वाढलेल्या ठिकाणी आपण नियोजन करून की त्याच्यामध्ये ती व्यवस्था कशी अधिक चांगली होईल, कारण की हे नगरसेवक सगळे जी भौतिक सुविधा आहे त्याच परिपूर्ण करण्याकरता प्राधान्याने काम करणार आहे. आणि pimpri चिंचवड शहरामध्ये जे नव्यानं भाग विकसित होत्या त्या ठिकाणी जसं जसं जे थेरगाव असेल, वारेकरवाडी असेल, काळेवाडी असेल, जो थोडासा ह्या सर्व भौतिक सुविधा झाल्यात पण त्या गरजेपुरत्या झाल्या. आपण बाकीच्या आजूबाजूचा प्रभागाचा विचार केला तर ज्या नियोजित जे प्रभाग डेव्हलप झाले त्या ठिकाणच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि ज्या ठिकाणी वसाहतीची संख्या वाढली, बेकायदेशीर बांधकामाची संख्या जास्त आहे, एक गुंठा, दीड गुंठा, दोन गुंठ्याचे प्लॉटची संख्या जास्त आहे, त्या ठिकाणचे प्रश्न वेगळे, त्या ठिकाणचा राहणारा नागरिकांचे प्रश्न वेगळे, त्या बाजूने काम करण्याची गरज आहे.
नक्कीच. कंतिलालजी, मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा म्हणायचा की आता तुम्ही समस्या पण मांडल्या, त्याच्यावरचं व्हिजन पण सांगितलं चांगल्या पद्धतीने. तुम्ही त्याला कसं त्याचं म्हणजे इथे जर अशी अशी सुविधा आपल्याला उपलब्ध करायची असेल तर पहिल्यांदा दुविधा काय आहे ती शोधली आणि त्याच्यावर तुम्ही तुमचं व्हिजन मांडलं. आता तुम्ही सगळेजण प्रचारासाठी फिरताय, खरं तर आता सहावी निवडणूक आहे तुमच्या घराण्यातली तसं पाहिलं तर.
तर म्हणजे शिक्षणामध्ये तुम्हाला साथ मिळते, तुम्हाला सहकारामध्ये साथ मिळते, राजकारणामध्ये आत्ता या ठिकाणी जर साथ मिळाली आणि शालिनीताई महापालिकेमध्ये गेल्या तर त्यांचं एक धोरण काहीतरी असेल की त्यांनी ठरवलं असेल बाबा मला आता हे हे करायचंय, तर त्याचीच भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडली. आत्ता ह्या घडीला वातावरण कसं आहे आणि तुम्ही जेव्हा प्रचारासाठी फिरताय तर त्यावेळी तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय जनतेकडून?
खूप चांगलं वातावरण आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की एकाच कुटुंबातले उमेदवार आणि आमच्या पॅनलमध्ये चार उमेदवार, हाच फरक मतदारांच्या मध्ये चर्चेचा विषय आहे.
हम्म. हम्म. <laughs> बर.
कारण की एकाच कुटुंबातले तीन उमेदवार आहेत, मुलगा आहे, पुतण्या आहे, भाची आहे, आणि एक उमेदवार जो त्यांना पॅनलमध्ये आहे तो मी म्हणले की दोन तारखेच्या माघारीच्या दिवशी त्यांची युती झालेली.
हां. हम्म. हम्म. हां. हम्म.
आमचे चार उमेदवार आहे ते चार भागामध्ये आहेत. आज सिद्धेश्वर दादाच्या माध्यमातून, जामाताईंच्या माध्यमातून ते कुटुंब गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष काम करत आहे. त्यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी, जसं आपण बोललो, ब मधून शालिनी गुजर उभे आहेत,
हम्म.
त्यांची उमेद पुरस्कृत केलेलं आहे. क मधून करिश्माताई आहेत, त्यांना पुरस्कृत केलेलं आहे.
केलेलं आहे, तिथेही पुरस्कृत केलेलं आहे.
आणि ड मधून आमचे परिवारातले गणेश गुजर आहेत, ते पण पुरस्कृत आहेत.
बरोबर.
आणि चारही उमेदवार हे चार भागातले.
बर.
बरं, प्रत्येकाच्या कामाची पद्धत वेगळी. सिद्धेश्वर दादांना राजकीय, सामाजिक किंवा थेरगावच्या जडणघडणीमधला जे त्यांचं प्रशासनातलं किंवा गाव पातळीवरचं कामकाज आहे ते त्यांच्या घराकडं खूप चांगलं आहे.
बरोबर.
आज सहकार, शिक्षण किंवा सामाजिक कामामध्ये तुकाराम भाऊंच्या माध्यमातून मी असेल, शालिनी असेल किंवा आमचं कुटुंब असेल, ते गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष त्या क्षेत्रात कार्यरत आहे.
तुमच्याकडे ते योगदान आहे. बरोबर. बरोबर.
करिश्मांच्या ताईच्या बाजूने विचार केला तर त्यांचं सुद्धा महिलांच्या प्रती काम आहे, त्यांचा त्या बाजूने संपर्क आहे.
बरोबर.
गणेश गुजरच्या माध्यमातून एक युवा नेता आहे, युवा कार्यकर्ता आहे आणि त्याचा यंग जनरेशनकडं चांगला अप्रोच आहे आणि उद्योजक असल्यामुळं त्याचं सुद्धा समाजामध्ये एक नवीन ओळख आहे.
बरोबर. बरोबर.
आणि विशेष म्हणजे दत्तनगर भागामधून समजा गणेश गुजरचं त्या भागातून कार्यरत आहे, पुढं पदमजी पेपर मिलच्या त्या भागातून सिद्धेश्वर दादांचं तिथं त्या ठिकाणी राहतात आहे. पुढं आल्याच्या नंतर करिश्माताईंचं राहत आहे. आम्ही थेरगाव, लक्ष्मणनगर, गुजरनगर, गणेशनगरच्या भागामध्ये आम्ही वास्तव्याला आहे.
बरोबर.
त्यामुळं नागरिकांना हे चारही उमेदवार चार वेगवेगळ्या भागामध्ये त्यांचा त्यांचा प्रभाव क्षेत्र किंवा त्या त्या भागातलं काम असेल तर प्रत्येकाला प्रत्येकाला अप्रोच होणारं हे सर्व चारही उमेदवार आहेत.
आणि प्रत्येकाची चारी उमेदवारांची गुणवैशिष्ट्य एकत्र आलेली आहेत.
जी हो हो आणि सगळ्यात महत्वाचं एकत्रितरित्या सामोरे जाण्याची खूप मानसिकता आहे.
हा. बरोबर.
विरोधक त्या गोष्टीला छेद देण्याचा विचार करतात, कारण की त्यांच्या सर्व गोष्टीमुळं एक चिन्ह असतं तर ठामठोकपणे आम्ही आता म्हणजे त्याच्यावरती बोललोच नसतो.
हम्म. <laughs> बरं बरोबर.
चिन्हामधल्या बदलामुळं विरोधकांना वाटतंय की बा ह्यांच्यात मागं पुढं होईल, मागं पुढं करतील.
निश्चितपणे चर्चेत आला प्रभाग तो त्यामुळेच.
कार्य कार्यकर्त्यांना विचलित करण्याचं आणि चिन्हांचा काहीतरी वेगळा विचार करण्याच्या विचार विरोधकांचा राहतो, परंतु चारही उमेदवार हे एका विश्वासाने, एका दिलानं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सिद्धेश्वर दादाच्या नेतृत्वाखाली हे चारही उमेदवार काम करतात.
हा. हम्म हम्म.
मला असं वाटत नाही की चिन्ह वेगळी आहेत म्हणून विचार वेगळे आहेत, चिन्ह वेगळे आहेत म्हणून काय आमच्या कार्यकर्त्यात काय मतभेद, अजिबात नाही. चारही उमेदवार हे एकाच पद्धतीने, एकाच विचाराने पुढे चालल्यात. शंकरशेठ जगताप आमदार असतील, आता नुकताच बावनकुळे साहेबांची आमच्या थेरगावमध्ये प्रचार सभा झाली आणि त्यांनी सुद्धा चारही उमेदवार कसे आहेत पुरस्कृत केलेले आहेत आणि त्यांची चिन्ह आहेत आणि त्यांनी तर हे सांगितलं की बा शालिनीताई गुजर यांना मतदान केलं तरी कपाटाला मतदान केलं तर ते कमळाला मतदान आहे आणि एअर कंडिशनला मतदान केलं तरी कमळाला मतदान आहे आणि कबशीला केलं तरी कमळाला मतदान आहे आणि सिद्धेश्वर दादाला जर कमळचं चिन्ह आहेच आहे, त्यामुळे या कोणत्याही चिन्हावरती जरी नागरिकांनी मतदान केलं तर ते कमळालाच मतदान आहे.
हम्म तेच मला म्हणायचं म्हणजे आता आता हा केलं, कब्बशीला केलं तरी हा बरोबर बरोबर
त्यामुळे चिन्हाचा कोणता मला असं वाटत नाही राहणार नाही. फक्त एवढंच आहे, चिन्ह पोहोचवण्याकरता सर्व कार्यकर्त्यांना आणि आम्हाला थोडीशी प्रयत्न करावे लागले, तो प्रयत्न आमचा मतदानाच्या तारखेपर्यंत सुरू राहील.
करावे लागते. नक्की नक्की. अगदी आम्ही आता शेवटाकडे येतो. मला फक्त एवढंच म्हणायचं की जनतेला काय आवाहन कराल अगदी थोडक्यामध्ये.
मी थेरगावातल्या सर्व जनतेला, मतदारांना आवाहन करेल, तुकाराम भाऊ गुजरच्या माध्यमातून हे कुटुंब गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष शिक्षण संस्था, पतसंस्था, धार्मिक संस्था किंवा अन्य संस्थेच्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यरत आहे. तुकाराम भाऊंच्या घराला कोणत्या नाही कोणत्या कारणाने भावकी गावकीच्यामुळं अनेक वेळा संधीपासून वंचित राहायला राहायला लागलेलं आहे. तर हीच विनंती राहील की काम करणाऱ्या माणसाला, समाजकारणात काम करणाऱ्या माणसाला आपण संधी दिली पाहिजे. शेवटी राजकारणात संधी मिळाली नाही तर समाजकारणात जी काम करतात ते की मग समाजाचा काम करणाऱ्याकडे बघायचा दृष्टिकोन किंवा समाज समाजकारणात काम करणारा नागरिकांकडे बघायचा दृष्टिकोन बदलता कामा नये. शेवटी सहा सहा निवडणुकीला सामोरं जाताना न्याय मिळाला नाही तर भविष्यकाळामध्ये समाजकारण करण्याकडे तरुण, ज्येष्ठ, महिला ह्या येणार नाहीत. आणि आपण हो
थोडक्यात जी प्रेरणा समाजकार्यातून जी मिळतीये किंवा तुकाराम भाऊंनी प्रेरणा या शब्दापासून जे सगळं निर्माण केलेलं आहे
आज आपण काय म्हणतो की राजकारणामध्ये सर्वांनी आलं पाहिजे.
हम्म
राजकारणात आलेल्या बरं दुसरी गोष्ट अशी आहे की राजकारणाकडे पाहायचा दृष्टिकोन वेगळा आणि समाजकारणाकडे बघा दृष्टिकोन वेगळा, असा वेगळा ठेवून चालणार नाही.
हम्म हम्म
शेवटी समाजात माणूस काम करतो हा सदा सर्वसामान्य जनतेकरताच काम करावं लागतं. राजकारणात जरी माणूस जरी प्रतिनिधित्व झाला तरी सर्वसामान्य लोकांच्या करताच काम करावं लागतं.
तरी जनतेसाठी. मला कांतीलालजी अगदी थोडक्यात मला शेवटच्या एका दोन वाक्यात, माझ्याकडे वेळ कमी आहे, एक दोन वाक्यामध्ये की काय सांगता येईल आव्हान तुम्हाला शालिनीताईंच्या माध्यमातून?
शालिनीताईंच्या माध्यमातून एकच आवाहन करेन की तुकाराम भाऊंच्या घराला एक संधी द्या.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात जसं आम्ही काम करतोय, चांगलं काम करतोय, तेच काम आम्ही महापालिकेच्या माध्यमातून प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही कुठं कमी पडणार नाही. आणि सहकार, शिक्षण आणि राजकीय असा पूर्ण चांगला मेळ घालून या थेरगाव परिसरामध्ये एक चांगली ओळख राजकारणात सुद्धा हे कुटुंब सिद्ध करेल, एवढंच मी सांगेल.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा शालिनीताई तुम्हाला आणि कांतीलालजी तुम्हाला देखील.
धन्यवाद.
खरं तर हे घराणं, हे कुटुंब गुजर कुटुंब म्हणजे तुकाराम भाऊंपासून चालत असेल, नंतर शालिनीताई देखील आता या प्रवाहामध्ये आहेत. अर्थात सहावी निवडणूक आहे, पण तरी देखील कायम सतत निवडणुकीत उतरून आम्ही जसं समाजकारणामध्ये सिद्ध होऊन दाखवलं, जनतेसाठी एक प्रेरणादायी बनलो, तसंच आम्ही राजकारणात जर उद्या या माध्यमातून जनता जनार्दन निवडून दिलं तर आम्ही राजकारणात देखील प्रेरणादायी ठरू. कारण या संपूर्ण कुटुंबाचं जे काही कार्य आहे ते प्रेरणा या शब्दाशी निगडीत आहे. अर्थात जनता जनार्दनानं या संदर्भात काय प्रेरणा घ्यायची आहे हा त्यांचा कौल आहे. शेवटी प्रभाग क्रमांक चोवीस मधले जे काही पॅनल आहे त्या पॅनलमधला एक भाग म्हणजे शालिनीताई गुजर आहेत. भले चिन्ह कपाट आहे पण भाजप पुरस्कृत आहेत. आता त्या कपाटात नेमकी जनता जनार्दन किती मतं त्या ठिकाणी टाकतीये यावरच त्या ठिकाणचा निकाल अवलंबून आहे. कदाचित यावेळी सहावी निवडणूक ही विजयाची निवडणूक ठरेल अशी अपेक्षा जनता देखील व्यक्त करतीये, शालिनीताई देखील आवाहन करतायत. आता निकाल सोळा तारखेला शेवटी जनताच ठरवणार आहे. पाहत राहा पिंपरी चिंचवडचं सर्वात विश्वसनीय एकमेव डिजिटल लाईव्ह चॅनल अर्थात P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.